नमस्ते, मी ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी रमेश पंत. मनसे आणि शिवसेना उद्धव गट एकत्र येणार या आशयाच्या बातम्या, त्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. अनेक वृत्तपत्र चॅनलवर तसेच वर्तमानपत्रामध्ये राजसाहेब ठाकरे मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांची युती होणार या संदर्भात चर्चा चाललेली आहे आणि दोन्ही बंधू हे विदेशात फिरण्यासाठी गेलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी युतीच्या संदर्भात मोठी चर्चा चालू आहे. मनसे आणि सेना उद्धव गट जर एकत्र आले तर आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये यांना सत्ता मिळू शकते आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांना पराभवाचा फटका बसू शकतो असं एकूण चित्र निर्माण झालेलं आहे. मराठी माणसांच्या मतांच्या विभाजनाचा फायदा बीजेपीला मिळून बीजेपी सत्तेवर येणार असं वातावरण असतानाच मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याच्या हालचालींना वेग आला आणि त्यामुळं शिंदे सेनेमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. मुंबई महापालिकेमध्ये 227 जागा आहे आणि 114 जागा जर मिळाल्या तर मुंबई महापालिकेला ती सत्ता येऊ शकते आणि मुंबई महापालिकेचा बजेट हा केरळ राज्याच्या एवढा असल्यानं आणि उद्धव सेनेचा प्राण हा मुंबई महापालिकेत असल्यानं या ठिकाणी उद्धव सेना ही मनसेशी जुळून घेईल असं एकूण चित्र आहे. आणि मनसे आणि उद्धव सेना एकत्र आले तर मराठी माणसांना शिवसैनिकांमध्ये जोम निर्माण होईल आणि आगामी ज्या महापालिकेच्या निवडणुका आहेत या निवडणूक चुरशीच्या लढतील आणि त्यामुळं शिवसेना उद्धव गट ही बाजी मारेल असं एकूण चित्र आहे. कारण उद्धव सेना आणि मनसे यांच्यामध्ये जर युती झाली तर जो मता विभाजन होणार होतं, मराठी माणसांच्या मतांचा विभाजन होणार नाही आणि शिंदे सेनेकडे जे काही मतं, मराठी मतं चुकली होती ती झुकणार नाही आणि या ठिकाणी मग शिंदे सेनेची गोची होईल आणि त्यामुळे शिंदे सेना ही अस्वस्थ झालेली आहे. भारतीय जनता पार्टी यांनी जे काही राजकारण केलं आणि उद्धव सेनाचे दोन तुकडे केले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचे दोन तुकडे केले आणि सत्ता हस्तगत केली आणि गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी स्थानिक पातळीच्या निवडणुका देखील घेतल्या जात नाही.
केंद्रीय पातळीवर केंद्रीकरण झाल्यामुळं, राज्याचं राजकारण केंद्रीकरण झाल्यामुळं अनेक प्रकल्प गुजरात राज्यामध्ये गेले आणि त्यामुळे येथील मराठी माणूस नाराज झालेला आहे. आणि मुंबई जर हातात ठेवली तर मराठी माणसाचं अस्तित्व राहील असं उद्धव सेनेला वाटतं आणि येथील मराठी माणसांना वाटतं. एकंदर वातावरण पाहता आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं कार्यकर्त्यांचा दबाव हा उद्धव सेनेवर च्या नेत्यांवर तसे मनसेच्या नेत्यांवर येत आहे आणि त्याचा प्रभाव आता दिसून येणार आहे. बघूया त्याबद्दल काय होतं. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.